Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
योगायोग असा की मी लहानपणापासून निळूभाऊंना बघूनच आम्ही मोठे झालो. त्या वयातच म्हणजे आम्हाला सुनील कुलकर्णी होते, ते सगळं शिकवत होते आणि ते म्हणायचे चला आता आपण सामना बघूया, चला आपण सिंहासन बघूया, आणि मग त्याच्यावरती चर्चा. आणि मग काय, मग निळू फुलेंचं इज काय आहे, आता मला बघा नाही किंवा एक आविर्भाव घेणं नाही, न आविर्भाव काम कसं करतात. आणि मग आम्ही पण स्टडी करत होतो. योगायोग असं झाला की ते कुठला जब्बार पटेलांचा सिनेमा तो विदूषक, विदूषक एक होता होता विदूषक, त्याच्यामध्ये निळूभाऊ होते आणि त्याच्यामध्ये मला पण एक छोट्याशा रोलसाठी घेतलं होतं.
विदूषक एक होता विदूषक.
आणि असंच मला निळूभाऊ तिकडे होते आणि असंच पंधरा दिवस तर नुसतंच बसून होतो मी आणि नुसतेच आम्ही त्यांच्यावर गप्पा मारायचो. पण निळूभाऊ मला आठवतं की एक फुल दोन फुल चार हाफच्या सिनेमाला जायचं होतं आणि त्यांनी मला विचारलं होतं गप्पा मारूया का संध्याकाळी, म्हटलं होतं हो. तर संध्याकाळी ते त्यांना परत बोलवून आलं की अरे दोन फुल चार हाफचाच प्रीमियर येता. मग म्हणले नाही नाही मी आज ते सयाजी शिंदे मित्र आहेत त्यांच्याबरोबर जरा गप्पा मारायचं ठरलं आहे, त्यामुळे मी काय आज येत नाही. म्हटलं बापरे, एवढी आपल्याला व्हॅल्यू आहे, असं इतकं ते सहज नवीन मुलं हां बोलायला बसलेत.
सिनेमाचा प्रीमियर टाळून ते आपल्याशी बोलायला बस थांबलेत.
आणि आम्ही जेव्हा काम करायचं भाऊ कसं करायचं, भाऊ म्हणायचं काही करायचं नाही, आपलं आहे ते बोलायचं, ते त्यांचं ते करत राहतील, आपण काही लक्ष द्यायचं नाही. आणि सायमल्टेनियसली मी पण भरतमुनींचे नाट्यशास्त्र, स्टॅनिस्लावस्की, अभिनय ते सगळं वाचत होतो. आणि हे नाटक मला जसं त्या काळात मी आमच्या घरात करत होतो, विचारल्यानंतर भाऊ समोरच होते. भाऊंना म्हटलं मला असं असं ऑफर झाली, पण मी नाही सांगतोय म्हणलं, कारण मला हे जमणार नाही, कारण तुम्ही इतकं मोठं करून ठेवलं आहे ते मी परत करणं हे कसं एका नाटकाचं इम्प्रेशन असतं, सगळं असतं, नाटक मोठं. भाऊ म्हणाले काय आहे सायाजी, सखारामचा रोल करणाऱ्या नटाला स्वतःचा एक बाज असला पाहिजे, तसा तुला स्वतःचा एक बाज आहे, तू त्या सातारकडचा आहे, त्यामुळे त्या रोलला जाईल बरोबर, तू तो कर. आता भाऊंनी पण सांगितलं, कमलाकर सारंग सांगतायत,
आणि त्याच्यातला तो जो स- माणूस आहे तो ॲक्च्युअल साताऱ्यातलाच आहे ना.
चा वाईचा होता, वाईचा, तो त्यांना कुठे एस टी स्टँडवर भेटला आणि तिथं बोलताना त्यांना ते क्लिक झालं आणि मग त्यांनी ते नाटक लिहायचं केलं आणि असं झालं. असं योगायोगानं परत आणि परत तेंडुलकरांनी मी सी डी केली तेव्हा त्याचं उद्घाटन केलं, तेव्हा तेंडुलकरांनी एकदा मला फोन करून सांगितले, अरे माझा सखाराम मला भेटला. हां, आणि तेव्हा ते म्हटले होते की तुम्ही प्रयोग करा. त्याला पण वीस वर्ष झाली, कारण मी नाटकातली जी अर्थकारण आहे ना त्याच्यातनं मी कधी वीस वर्ष नाटक करून कधी टॅक्सीनं जाऊ शकलो नव्हतो रे. हां, म्हणजे नाईट मग ते पळत जा, ठाण्याला उतरा, तिथून चालत गडकरीला जा, एन सी पी एला चर्चगेटला उतरा, एन सी पी एला चालत जा आणि मग काम पण करा, असे ते दिवस.
नाटकाच्या नाईटवर तर नाहीच नाही.
त्यामुळे सिनेमात गेल्यानंतर एक होतं ना की सेटल होऊया, घर घेऊया, ते करूया, ते करूया, त्या सगळं. पण ते सगळं झालं तर सिनेमाचं पण मग म्हणजे सुदैवानं कितकी दरवर्षी दहा बारा दहा बारा चित्रपट होय आपले, जे जेवढं काय अपेक्षित होतं त्याच्यापेक्षा सगळं खूप झालं होतं. पण नाटक नव्हतं करायचं माझ्या. मग झाडांचं नाद लागलं मला. मग झाडांचं वाटलं की हे करेक्ट आता शेवटचं आपल्याला सापडले जगण्यातलं की हेच करायचं आपल्याला आयुष्यात. पण कधीतरी मिळाल्या गोष्टी तर एखाद्या सिनेमा किंवा असं करा. त्यात हे नाटकाचं ठरलं आणि मग तो जो काही तेंडुलकरांच्या मुलाखतीनं असं वाटलं की नाही भिडायला पाहिजे, करायला पाहिजे. आणि नवीन संचात नवीन पिढी, सगळं नाटकाचं ती भट्टी जमली आणि आता होतील प्रयोग. कारण लगेच म्हणजे अमेरिकेवरनं, लंडनवरनं सांगितले आहे मला पाच सात शो पाहिजे, दुबईला म्हणतात आम्हाला पाहिजे, ऑस्ट्रेलियाचा काल फोन आला की आमच्याकडे करायचं आहे, मग कोल्हापूरचा, सांगलीचा, असं म्हणजे इतकी लोकं त्या सखाराम बाईंडर बघण्यासाठी वाट पाहतायत. हे ऐकून असं वाटलं अरे यार आपण लक्ष देत नव्हतो पण ही खरी भूक आहे. आणि मराठी माणसाचे कौतुक खूप आहे रे भारतात, जगात. तो नाटकावर एवढं प्रेम करतो ना, बापरे, लाईव्ह त्यांना बघायचं असतं.